नाही केले. किती बाया सुंदर सुंदर त्या गार्डन मध्ये बसेल, असं वाटायचं ना साला आपल्या बाकड्या उभी एखादी बसेल पाहिजे. अरे इकडे घर राहिलं का आपलं? <laughs> मी तिकडे चाललो होतो, रस्ते इतके भारी झाले ना, सरपंचाला मानावं लागेल. रस्ते म्हणजे टकाटक करून टाकले एकदम. रस्ता म्हणजे रस्ताच नाही तर पहिले आहे ना, पहिले लय ठेसा लागायच्या मला. जाता घरा लोक जावंच तर तो दोन तीन ठेसा लागत होत्या, पण या गावच्या आपल्या गावच्या सरपंचाला मानावं लागेल, रस्ते म्हणजे रस्तेच करून टाकले. त्याला आता आहे ना थंडी बी लय वाजू राहिली, गेल्या गेल्या काडी लावून देतो. काडी म्हणजे ह्या वयाला काडी लावून देतो, बसतो शेकत. आईला पण काय झालं काय काय ते त्या अड्ड्याच्या जवळ एक गार्डन मध्ये गेलो मी. झालं काय भगवंताने हायगेच नाही केले. किती बाया सुंदर सुंदर त्या गार्डन मध्ये बसेल, असं वाटायचं ना साला आपल्या बाकड्या उभी एखादी बसेल पाहिजे. पण काय ते झालं तकदीर गांडू आपला, फक्त नेत्र सुख भेटले मला. बाईकडे पाहून पाहून आहे ना जाम झालो. आता घरी गेलं का कपाटामध्ये दोन नाईन्टी ठेवलेले आहे, त्या खोलीतो आणि भज्याचा गाणा काढायला येतो. आता भजे आणि तेवढ्या दोन नाईट त्या मारितो आणि शेकुटी करून मस्त शेकत बसवतो. आणि ते गाणं नसल, जिसकी बीवी गोरी जिसकी बीवी गोरी उसका भी बड़ा नाम है, मेरे आंगने में मेरे आंगने में काया बीवीचं काय काय आता माझं तकदीर बालस काळी आली वाटायला मला. पण ते गाणं म्हणजे यायला ते गाणं म्हणूनच मी समाधान मानतो. जिसकी बीबी पतली जिसकी बीबी पतली उसका भी बड़ा नाम है. कोण आहे घरात दुगी पैकी तिघी पैकी ऐका ए बाय हो,
का अण्णा
काय त्या अन्नाच्या पोटात कावळे कोकरायले. खाली बैस.
हे काय घेऊन आले तुम्ही?
ते शेकायचंय मला. शेकत आहे का तुम्ही?
हे काय?
अरे पाणी लागत आहे ना, ते कपाटामध्ये दोन नाईन्टी ठेवलेले आहेत ना.
तुम्ही असे का बरं डुलता ते असे एकदम?
अरे आता नेहमीची सवय आहे ना, काय आजकाल प्यायला लागलो का मी म्हणे डुलते.
पण एवढं तू दिवसा ढवळ्याने पितीन तुम्ही?
पेतो पेतो असं ना टेन्शनच लय होतं. त्यातल्या त्या त्या दोन बाया मी बघितल्या गार्डन मध्ये ना, मग बाया मला गाणं आठवलं, जिसकी बीवी गोरी
बाया? होय, तुम्हाला बायकांचं पण नाद आहे काय?
जिसकी बीवी गोरी उसका भी बड़ा नाम है, आणि मेरे अंगने में मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है.
हे माणूस बावसाळे वाटतं. असं काय बडबड करते?
बावचळे माझ्यासारखा आनंदी माणूस नाही, तू बावचळी म्हणते मला.
थांबा, ताईलाच कॉल लावते मी.
नाही नाही, भजाचा गाणं काढ.
हा शांत बसा, थांबा थोडं.
भजाचा ए भजाचा गाणं काढ जरा, भजे खातो.
बावचळ बाबा हे माणूस खूपच.
हे बावचळ
हॅलो, हॅलो.
हॅलो.
हा ताई, कुठे आहे तुम्ही?
काय ग? इकडे आहे.
अरे कोणती ताई?
अहो या ना इकडे.
ताई कोणती?
का काय झालं?
अहो हे बघा ना, अण्णा पिऊन आलेले आणि हे काहीतरी बायकांचं बोलताय, काहीतरी पावसाळ्या बायांचा नाद लागला वाटतं यांना.
हो.
हा
हा लवकर या बरं तुम्ही.
आले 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 आले.
हा थांबा, आता ताईच बघेल.
मला सांगा
बायका बायकांकडे जातात का तुम्ही?
कोण म्हणत?
मग आ- आता काय बोलत होते?
अरे मी प्रामाणिक माणूस आहे. या बाय बायकांकडे पाहिलं मी आणि मला गाणं आठवलं अमिताभ बच्चनचं, जिसकी बीबी काले काले.
बाई
तुला पण माहित आहे ना. हे बाय तू बी गाणे ऐकते ना टीव्ही मध्ये, मोबाईल मध्ये. ते
अहो तुम अण्णा बस करा आता, तुम्ही शांत बसा. ते पिले ना, थांबा तू.
तू भजाचा
अहो अण्णा काय चाललंय हे? शिल्पा काय हा तमाशा?
बघा ना,
भजाचा गाणं काढ, भजाचा गाणं. मला जेवायचंय,
का बरं?
भूक लागली, जेवायचंय.
आलं बा.
आता अकरा वाजता जेवण करून गेले होते ना.
हा
अरे गेले ते. आता आहे ना, तू एक काम कर, तू कपाटामध्ये नाईन्टी आहे ना ती आण एक.
दिवसा ढवळे प्यायला लागले आता.
अण्णा आपल्या घरातली लहान जाईन सून आहे ती, तिला नाईन्टी बिंटी सांगू राहिले. काय चाललंय तुमचं हे?
नाही सांगत, मी जातो जेवायला जातो.
कुठं चालले अण्णा तुम्ही?
कपाटात नाईन्टी माझ्या हाताने ठेवेले.
डोक्यावर पडले काय वय झालं तर?
हा बरं राहिलं. कोणती बाई भेटली काय माहिती त्यांना.
अन कोणती बाई बघितली तुम्ही कुठं?
ते गार्डन मध्ये गेल तुम्ही.
आणि तुम्ही गार्डन मध्ये ह्या वयात कशाला गेले होते?
अरे गेलो थोडं फुटाणे घेतले, नाईन्टी मारली आणि ते गार्डन मध्ये पाहिले तर दोन बाया बाकड्या बसेल दिसल्या मला, एकदम मस्त.
हा आणि ते बाया बघून ते बायाने दारू पाजली काय तुम्हाला?
नाही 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 बायांचं काय नडलं, आपल्या पैशाची पेलं मी मस्तपैकी फोन पे मारले.
बाई या म्हाताऱ्याला याचा भेजा गुडघ्यात गेला आता.
वहिनी मला तर लय हसू येतं म्हाताऱ्याचं.
काडीची पेटी आण, याला मला शेकायचंय जरा.
अहो एवढं ऊन पडलंय ते कुठे शेकायचंय आता?
हा
अहो अण्णा शपथ सांगते तुम्हाला आहे ना, त्या नाईन्टी मध्ये कोणतरी काहीतरी खाऊ घातलं.
हा मला पण तेच वाटतंय.
हो काहीतरी खाऊ घातलं.
तुम्ही असे कधी दिवसा ढवळे असं नाही करत आणि बायकांचं नाद तुम्ही बघत सुद्धा नाही बायकांकडे. आता आता कसं काय बघायला लागले?
अजिबात नाही, जो बघल तो बारा बापाचा, बायकांकडे बघत नाही मी.
मग आता तुम्ही चोवीस बापाचे झाले असाल.
नाही बघत नाही बघत. हे बघ मी प्रेमाने बघतो,
प्रेमाने बघितलं आणि तुम्ही पिऊन आले का तिला बघून?
प्रेमाने म्हणजे अगोदर पिलो, गार्डन मध्ये गेलो, प्रेमाने बघितलं.
आता मोठ्या वहिनी येऊ द्या, मी त्यांना सगळं सांगून देते बायकांचा नाद लागला यांना.
अहो
नाही नाही हे बाय चाटळीने लावायचे.
चाटळे म्हणजे पिऊन यायचं, मला एवढं सुख भेटलं आणि मला हे भेटलं आणि ते भेटलं.
अरे मग आता नेत्र सुख भेटले ना.
बाई काय शब्द चालले हे?
<laughs> गेलं म्हातार,
अहो तुमचं सत
मला सांग, हे बाय भगवंताने डोळे दिलेले, मग डोळे कायसाठी आहे? मला सांग आता खरं बोलू का, बाया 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 मेकअप कशासाठी करतात आणि
गेलं अण्णा.
कसं कोणासाठी
कोण कोणासाठी करतात?
तुमच्यासाठी मेकअप करू येतात का बाया?
नाही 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 मी तर म्हणा सगळ्या जगासाठी.
जगासाठी का बरं बाया मेकअप करतील?
अरे बाईनं मेकअप केलं सगळं जग त्यांच्याकडे पाहत ना. खरं सांग,
बाई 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 नाही हो.
हे बघा माफ करा, तुम्ही दोघी मेकअप करून बाहेर जातात ना, मग तुमच्याकडे फक्त तुमचे नवरेच बघतात का?
हा
खरं सांगा, खरं सांगा,
भई, आपल्यावर आला ते हे.
बघतात.
अण्णा अण्णा
अरे तसं मी बा,
हे हे घ्या पाणी टाका या माणसाच्या अंगावर पाणी टाका.
आणि दारू पिलो माणूस खरा बोलतो, मी खरा बोलू राहिलो. बरं तुम्ही भजे करा ना आता, भजे करा ना.
अण्णा अहो जरा डोक्यात काय घातलं तुम्ही? चाललं काय? घरच्या बायांना तुम्ही काय बोलताय?
हा.
काय बोल हे बघ, माफ करा, माफ करा, तुम्हाला वाईट वाटत असेल तर.
म्हणजे मेकअप कशासाठी करता? बाहेरचे माणसं बघायसाठी आम्ही मेकअप करतो का?
आ- असं असं मी म्हणत नाही, पण सगळं जग बघतं त्या बाईकडं.
आमची काही आवड नाही का? मग
करावा, प्रत्येकीनं करावा. मी तर म्हणतो, मी तर म्हणतो माझ्या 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 काळ्या बायकोनं सुद्धा मेकअप करावा.
मग तुम्ही कशाला ते मेकअप वाल्या बाया बघायला गेले स्वतःची बायको सोडून?
होय, स्वतःच्या बायकोला काळी काळी म्हणून राहिली.
अरे आहेच काळी ती, आहेच काळी.
आता मी ताईंना मी आता फोन करून सांगणार.
हा हा,
रेकॉर्डिंग कर गं ही सगळी. हा बोला आता काय काय बोलत होते.
आणि मी का घाबरतो का ताईला?
हा मन ग रेकॉर्डिंग.
अरे
झाले रेकॉर्डिंग चालू आहे.
हा आता बोला. हा
मी ताईला घाबरत नाही. मी तर म्हणतो ताईने सुद्धा मेकअप करावा माझ्यासाठी, माझ्यासाठी मेकअप करावा ताईला. बंद कर.
अण्णा मी खरंच चालू करी ना?
अं.
करा.
अगं बाई कर ना.
आणि केली
अरे मी काही डरणारा माणूस आहे का? हे बघा, मी अंतकरणापासून बोलणारा माणूस आहे. केली का चालू?
केली.
हे बघ, माझी चंद्रा म्हणजे चंद्रा आहे. तिचं नाव मला खूप आवडतं, पण खरं सांगू का, तिचं सौंदर्य चंद्रासारखं नाहीये. काळी आहे,
बायको ऐकू राहिली हा सगळं.
बापरे, सांगून द्या, सांगून द्या.
काळी आहे, काळी. हे बघ, काळी काळी म्हणजे काळीच आहे. आता ती सुद्धा भगवंताची देणगी आहे. काळे आणि गोरा रंग ती माझ्या नशिबात आले आणि मला सुंदर बायका दिसत्या. मी काही बोललो का त्यांना? खरं सांग, बोललो नाही, बोलणार पण नाही. फक्त बघितलं मी त्यांच्याकडे डोळ्याने. आता ती काय डोळ्याची चूक आहे का त्यांची चूक आहे? कोणाची चूक नाही. ध्यानात जरा माझा मुद्दा. मी दारू पिलो का माझी बुद्धी
तू दारू पिल्याची चूक आहे तुमची.
नाही नाही नाही, दारू पिले उलट मी छान बोलतो.
या भर दिवसा कोण दारू पिता का?
मग
अहो अण्णा जरा त्या बाटलीच्या बाहेर निघा.
टाका टाका डो टाका ना डोक्यावर पाणी तुम्ही.
काय चाललंय नाटक? हा
मला
ताई टाका तुम्ही डोक्यावर पाणी, घाबरू नका.
ए तुम्हाला माझी किव येते का? मला भजे
क्यों नाही, आम्हाला हसू येते, हसू येते.
घेऊन नाही येत, राग येतोय. ए बाय चपलीन झोडा वाटू राहिला आता अण्णा.
भजे भजे कर ना तू.
का काय ते भजे?
आताच खाऊन गेले आणि दारू पिऊन आले लगेच म्हणे खायला दे.
जावा ज्यांनी पाहिजे तिथं प्या, बायकोला बोलून घ्या नाही तर.
हा.
काढीच भेटेल मग शेकायचं जरा तर.
अहो अण्णा ऊन पाहिलं का किती कडक आहे? इथं उन्हात गेलं का डोकं टकला पडेल. अंडा जर पडलं तर त्याचं आमलेट होईल, एवढं ऊन आहे वरतून.
अगं आता नाही शेकायचं, आता झोपतो संध्याकाळी सहा सातला गार हवा सुटती ना.
मग आता काडीची पेटी लावून का स्वतःला पेटून घ्यायचंय का?
नाही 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 आई, काडीची पेटी ही संध्याकाळी काम येईल मला. द्या काडीची पेटी.
मग आता कशाला लागत? संध्याकाळी देऊ आम्ही.
नाही ना, आता देऊन ठेवा ना.
जाऊ अण्णा उतरल्यावर या घरी.
हे बाय रॉकेल पण आणले.
आणि हाय डबडं कोणाचं आणलं?
ए बाई, ए याच्यात दारू दिसती.
नाही नाही रॉकेल
दाखवा दाखवा, दारू दिसती ती.
अगं ते तिकडच्या त्या पिंडीचा संडाचा डब्बा आहे ते.
नाही, रॉकेल आहे.
लोकांची घात. उचला ते पहिले, उचला पटकन, उचला पटकन.
बघ बघू
अगं रॉकेल रॉक नाही,
ए ते घाण्याचा डब्बा आहे ते. उचला उचला पहिले ते, उचला पहिले ते. आणि हे कोणाच्या इथून आणलं उचलून?
कोण आणले?
काडीची पेटी द्या ना.
फेकून दे.
निघा पहिले, निघा इथून.
आयला मी म्हटलं भजे करून घालशाल तुम्ही मला.
ई. जाओ अण्णा जाओ.
ते चंद्राला काही दाखवू नको बरं का तू.
ते चंद्राला बी सांगते तुम्हाला सांगते, निघा बा.
ए अरे बरं ती प्रेम करते माझ्या होता कर ना त्याचा तो व्हिडिओ डिलीट कर,
नाही नाही, त्या बायकांकडे जा ना तुम्ही, त्या बायकांकडे जा.
तुमच्या तर जाता का आता?
व्हिडिओ डिलीट कर ना. पाहू मी माझ्या हाताने करतो.
जाता का तुम्ही? तुमचा मोबाईल फोडीन मी, लवकर जा.
तो डिलीट कर पर.
हा जा करते जा.
येतो मग. नाही करते भजे.
जाता का तुम्ही?
शिल्पा, हे झाडून घे बाई. काय तमाशा आहे हा.
काय माणूस आहे बाई, काय अंगात येतं, काय नाटकीच आहे. मी पहिल्यांदा तुमच्या घरात पाहिले असे नाटके. मला वाटलं तर लय भारी अन्न आहे हे.
नुसता पसार आहे. हा, मला हेच कळत नाही, दारू पिल्यावर असं बायांचं वेड लागत का? आणि म्हणे बाई मेकअप केला आपल्याला लोक पाहता.
हो ना, आपल्यालाच नाव ठेवायला लागले ते अजून ना ना.
मला तर असं वाटलं तर लगेच लिपस्टिक पुसून टाकावं माझी बी आणि तुझी बी. तू बी नको लावत जाऊ, मला लय लाज वाटत.
जाऊ दे, दारुड्यांच्याकडून नादी लागतात.